मित्रांनो नमस्कार. आजच्या भागामध्ये आता इकडं जी मंजू आहे ती मंजू आता तिच्या ड्युटीवर आलेली असते आणि ती नर्स बनून पुन्हा एकदा सत्याच्या घरात येते आणि सत्याच्या घरात आल्यावरती आता ते सगळेजण बसलेले असतात, नर्स सत्य ते असं सगळेजण बोलत असतात. तर आता तेवढ्या तिथे जी नर्स आहे ती सत्याला विचारत असते, काय रे सत्या, सत्य तुम्हाला सत्याचे सर तुम्हाला एक प्रश्न विचारू का मी? अहो ती नर्स तुमची कोण लागते? तुमच्यासाठी किती करत होती, तुमच्यासाठी रात्री धावत आली ते. अहो कोण आहे तुमची, काही नातं आहे का तुमचं दोघांचं? तर आता सत्या म्हणतो की तुम्हाला नाही माहिती आमचं काय नातं आहे ते, कारण आता त्याला काही सांगतात नाही. तिथं जी मंजू आहे ती बसलेली असते त्यामुळं. आणि आता जी नर्स आहे त्याला ती प्रश्नच विचारत राहते, काही नातं आहे का तुमचं, आणि काय हो तुम्हाला वाचवण्यासाठी का आली ती, आणि तुम्हाला अशी घाईघाई मिठी का मारली तुम्ही तिला, असं म्हणत असते. तर आता लगेच सत्या म्हणतो की हे बघा काही नाही तसं. तर मंजू म्हणते की सत्या आले मी, आणि मंजू तिथून जाते आणि मंजू तिथे आरशासमोर येते आणि तोंड धुत असते. तेवढ्यात मागून ती तोंडाचं मास्क काढते आणि तो आरसा बघत असते. तेवढ्यात नर्स येते आणि नर्स मंजूचा चेहरा बघते आणि बघितल्यावरती म्हणते तू तू इथे कसं काय? आणि ती आता लगेच मम्मी साहेबांना त्यांना सगळ्यांना सांगते. मम्मी साहेबांना त्यांना सगळ्यांना हे सगळं माहिती होतं आणि मग मम्मी साहेब का तिला सोडत नाही. आता मम्मी साहेब आता लगेच मंजूचा हात पकडतात आणि म्हणतात की हे बघ, अजिबात आमच्या घरात थांबायचं नाही, आता इथून निघ चल. आणि काय गं, मला माहितीच होतं नक्कीच काहीतरी गोंधळ आहे हा, कारण की सत्या असं तुझ्यासोबत कोणत्या नर्ससोबत नाही राहू शकत, हे तर मला आधीच माहिती होतं, तू कशी इथे आलीस गं, असं म्हणतो. तर आता लगेच जी मंजू आहे ना ती मंजू म्हणते की हे बघा मम्मी साहेब मला सोडा, मला सत्याची काळजी घ्यायची होती ना त्यामुळे आले मी. तर आता ती म्हणते काळजी नाही, तू माझ्या सत्याच्या माझ्या पोराला गोळी मारणार असेल परत, असं म्हणतात. आणि मंजू म्हणते की नाही अहो मम्मी साहेब. तर मम्मी साहेब तिचं काहीच ऐकत नाही, तिचा हात पकडतात आणि तिला घराबाहेर काढून देतात. आणि आता जी सत्या आहे तो म्हणत असतो मम्मी असं काय करते, पण मम्मी साहेब त्याचं पण काही ऐकत नाही. बघूया आता पुढील भागात नेमकं काय घडतं. बघायला चॅनलला सबस्क्राईब करा.